दरम्यान काल मिळालेल्या माहितीनुसार पाटील शिरोडी पाटील पुलीस पाटील पा, यांनी पाटी दिलेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी त्यांच्या गावात मेंढपाळ संतोष वेरा करगळ यांच्याकडे एक अल्पवयीन मुलगी होती ती बऱ्याच दिवसांपासून गेले दोन वर्षापासून त्यांच्याकडे असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे तर तिला आज तिच्या आई आईवडिलांचा शोध घेण्यासाठी तिच्यावरती जो गुन्हा दाखल आहे त्या संतोषवरती त्यानुसार त्याला लोणावळा पोलीस स्टेशन ग्रामीण स्टेशनला रवाना केलेला आहे मुला आहे ती त्यांनी पळून आणली किंवा इकडे आणली हे कसं झालं ते समजलं कसं आम्हाला काय एक एक मॅन शिरोली इथले तिथं ती मुलगी पाणी घेण्यासाठी आली होती तिने स्वतःहून त्यांना सांगितलं की मी अशी अशा इथून इथून आलेली आहे तिनं त्यांना सांगितल्यामुळे त्यांनी त्यांना पोलीस पाटलांना कळवलं पोलीस पाटलांनी आम्हाला कळवलं किती वय मुलीचं वय सध्या दहा वर्ष आहे कुठून तिला पुढून आणून एकविरा यात्रा चालू होती तर बलवन ब्रिज लोणावळा इथून तिला त्यानेही घेतलं होतं त्याच्यासोबत किती दिवस बसून घेतो चोटू डे दोन वर्ष ठीक आहे आणि व्यवसाय काय करतो आम्ही व्यवसाय म्हणजे में त्याचं मेंढपाळचं हे आहे मेंढी चालवणं वगैरे त्याचा व्यवसाय आता आपण लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन इथून सकाळी त्यांना त्या मुलीला आणि आरोपीला सुपूर्त केलाय आई वडील काही गुन्हा वगैरे नोंद केला होता त्याच्या त्याच्यावरती लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन इथे चौदा सहा दोन हजार तेवीस चा गुन्हा दाखल आहे आयपीसी तीनशे त्रेसष्ट नुसार मिसिंग चा मिसिंगचा गुन्हा दाखल तिच्या आई वडील काय व्यवसाय करतो तिचे आई वडील भंगार उचलण्याचं वगैरे काम करतात त्याच्या ती फिरत असताना यांनी तुला हे करतो खाऊ पिऊ घालतो म्हणून तिला घेऊन आले आपण इथं पोलीस ठाण्यामध्ये आरोपी आणलो होता आणि त्या मुलीला चौकशीमध्ये काय निष्पन्न झालं प्राथमिक चौकशी मध्ये जसं पाटलांनी सांगितलं शिरोली पाटले त्यांनी माहिती दिलेली तिच्यानुसार तिनं सांगितलं की मी यांची मुलगी नसून तिच्या आई वडिलांचं नाव सांगितलं तिच्या वडिलांचं नाव तिनं परमेश्वर गायकवाड सांगितलेला आहे आता तो जो आरोपी आहे त्याचं इंटेन्शन कळलं का म्हणजे तुम्ही प्राथमिक चौकशी केली का काय कळलं तसं प्राथमिक तपास आमच्याकडे नसल्यामुळे आम्ही ते लोणावळा पोलीस स्टेशनकडे कडे केलेलं आहे